दंडवत प्रणाम. श्री दत्तात्रय प्रभूंच्या 24 गुरूंविषयी आपण माहिती ऐकत आहोत. श्री दत्तात्रय प्रभूंनी गुरु का केलेत, कशासाठी केलेत याविषयी काल आपण प्रवचन ऐकलं. श्री दत्तात्रय प्रभूंना जो गुरुदेवांचा राजा आहे, गुरूंचा राजा आहे, तस्मै श्री गुरुवे नमः म्हणून त्याला आपण नमन करतो. अशा श्री दत्तात्रय प्रभूंना गुरु करण्याची गरज का भासली? यदुराजाला श्री दत्तात्रय प्रभू सांगतात की बाबा, या जगामध्ये माणसाने जर उघडी दृष्टी ठेवली तर ह्या जगामधून त्याला भरपूर काही शिकायला मिळू शकतं. फक्त माणसाची घेण्याची वृत्ती चांगली असली पाहिजे, घेण्याची दृष्टी चांगली असली पाहिजे. आणि मग पंचतत्वापासून श्री दत्तात्रय प्रभूंनी गुरुत्व स्वीकारलेलं आहे. पंचतत्वापासून श्री दत्तात्रय प्रभूंनी आपल्याला जे जे गुण घेता येतील, जे जे चांगले पण घेता येईल, एक योगियाजवळ काय काय गुण असावे, धर्म असावेत, कसले कसले आचरणाचे गुणधर्म असावेत, हे सगळे गुणधर्म श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या पंचतत्वापासून घेतलेले आहेत. कालचे जे प्रथम गुरु आहेत ते श्री दत्तात्रय प्रभूंचे जे 5 गुरु आहेत सुरुवातीचे, ते पंचतत्व आहेत. हे पंचतत्व खूप सोपं आहे. जर कोणाला 24 गुरु पाठ करायचे असतील तर ह्या पंचतत्वांना लक्षात ठेवा. पहिला गुरु श्री दत्तात्रय प्रभूंचा पृथ्वी आहे, दुसरा वायू आहे, तिसरा आकाश आहे, चौथा पाणी आहे आणि पाचवा अग्नी आहे. भगवद्गीतेमध्ये हा एक सुंदर असा श्लोक पण आलेला आहे की भूमिराप नलो वायू खम मनो बुद्धिरेवच. त्याचाच अर्थ असा आहे की भूमी, अग्नी, पाणी, वायू, आकाश हे पंचतत्व गुरु आहेत. पुढचा सहावा गुरु श्री दत्तात्रय प्रभूंचा चंद्रमा आहे. या चंद्रमाविषयी यदुराजाला प्रभू सांगत असताना बोलतात की अमावस्येची जी सूक्ष्म कला आहे आणि पंधरवाड्याची पूर्ण कला, या सगळ्या 15 कळा मिळून चंद्राच्या 16 कला होत असतात. आणि ह्या 16 कला चंद्रमा त्या कलांमध्ये जसं जसं वाढत असतो, उणे अधिकपणा असूनसुद्धा त्याच्या ठिकाणी विकार त्या चंद्राला बाधत नाही. त्याच्यामध्ये कमतरता आहे, जास्तपणा आहे, अमावस्येला तो पूर्ण लुप्त होतो, पौर्णिमेला तो पूर्णत्वाला जातो, परंतु तरीही पुढच्या पौर्णिमेला, पुढच्या अमावस्येला त्याची तीच स्थिती असते. म्हणून त्याला हे एक प्रकारे लागलेले ग्रहण, एक प्रकारे लागलेल्या दशा, एक प्रकारे जे लागलेलं अंधत्व आहे ते त्याला बाधत नाही. म्हणजे चंद्रमा, प्रतिपदेचा चंद्रमा बारीक होऊन सुद्धा तो तितकाच ताकदीनं परत पौर्णिमेला मोठा होतो, जगाला प्रकाश देतो, शीतलता प्रदान करतो. संतांच्या बाबतीत, साधकाच्या बाबतीतही श्री दत्तात्रय प्रभूंना हेच सांगायचं आहे की साधक कुठल्याच अवस्थेमध्ये विचलित झालेला नाही पाहिजे. तो जिथं सन्मान मिळेल तिथंही तसाच राहावा आणि जिथं अवमान मिळेल तिथं तसंच राहावं. दुसरा एक अर्थ आत्म्यासंबंधीचा चंद्राशी लावलेला आहे की आत्म्याला <clears throat> देहासंबंधीचे विकार बाधत नाही, आपला आत्मा वाढतही नाही, मरतही नाही.
वाढतो किंवा मरतो ते फक्त शरीर. शरीराला काही दोष लागत असतील पण आत्मा आतमध्ये जो शुभ्र आहे, स्फटिकाकार आहे, तो तसाच राहतो. आपल्या शरीराचे कितीही दोष घडू द्या, शरीराचं कितीही पाप घडू द्या, पण शरीराचं आत्म्याला लागत नाही. एक प्रकारे एकमताने आत्माच ह्या सगळ्या गोष्टी भोगत असतो. देहाच्याद्वारे आत्म्यालाच लागलेले भोगही असतात, असंही एक मत आहे. श्री दत्तात्रय प्रभूंनी हा चंद्रमा गुरु केला. त्यानंतरचा गुरु सूर्य आहे. सूर्य भविष्यकालाचा विचार करून जलाचा संचय करतो आणि योग्य काळी परोपकारार्थ त्याचा भूमीवरती वर्षाव करत असतो. सूर्याने समुद्रामधून जल ओढून घेतलेलं आहे, शुष्कता आर्द्रता निर्माण करतो आणि त्या शुष्कतेच्या द्वारे सूर्य समुद्रामधलं जल सगळं शोषून घेतो. पण योग्य काळ आला म्हणजे अतिशुष्कता वाढली की आर्द्रता निर्माण करून योग्य काळी परोपकारार्थ समाजाच्या, जनतेच्या, लोकांच्या परोपकारार्थ तो पाणीवरती, भूमीवरती वर्षाव करतो. त्याप्रमाणे मनुष्याने उपयुक्त वस्तूचा संचय करून देश काळ वर्तमानाची परिस्थिती लक्षात घेऊन निष्पक्षपातीप्रमाणे सर्व प्राण्यांमध्ये त्याचा लाभ द्यावा आणि त्याचा अभिमानसुद्धा बाळगू नये. सूर्याने कधीच म्हटलं नाही की माझ्यामुळं पाऊस पडला. सूर्य नसेल तर पाऊस पडू शकत नाही. एवढंही नीट लक्षात घ्या. पर्यावरणशास्त्र सगळ्या ह्या 24 गुरूंमध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचं पर्यावरणशास्त्र खूप जबरदस्त आहे. ते नीट जर समजून घेतलं तर तुम्हाला श्री दत्तात्रय प्रभूही समजतील. सूर्याला गुरु करण्याच्या पाठीमागं असं आहे की सूर्य कधी शिळा होत नाही, सूर्य कधीही आळशी होत नाही, सूर्य कधीही जुना होत नाही. सूर्य नेहमी नवा आहे. हजारो वर्षापूर्वी ज्यावेळेस सूर्यवंदना लोक करत होते त्यावेळेसही सकाळच्या सूर्याला वंदन करायचे. सकाळचा सूर्य बघून लोकांना हायसं वाटायचा, आनंद वाटायचा. आज जर तो सूर्य बघितला, तो बाळ सूर्य आपण बघितल्यानंतर आपल्यालाही आनंद वाटतो. सूर्य कधी जुना होत नाही आहे. संताची, साधकाची परिभाषा तीच असावी की साधकसुद्धा एनकेन प्रकारेन कुठल्याही काळामध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये जसाच्या तसाच राहिला पाहिजे, जशाच्या तसा ईश्वर धर्मामध्ये तल्लीन राहिला पाहिजे. आणि दुसरा असा अर्थ की ज्या पद्धतीने सूर्याने वरती संचय केला, पाण्याचा बाष्पाचा संचय केला आणि योग्य काळामध्ये त्यांनी ती वाटप केली, साधकाने सुद्धा योग्य काळामध्येच आपल्याजवळ असलेल्या वस्तू, आपल्याजवळ असलेले पैसे, आपल्याजवळ असलेल्या गोष्टी वाटप कराव्यात. याच्यानंतर आठवा गुरु प्रभूंचा कपोत आहे. कपोत म्हणजे कबूतर. या कबुतराला जो बहिरी ससाना असतो, याच्यापेक्षा मोठा असतो, तो बहिरी ससाना एक वेळेस या कबुतरावरती झेप घेतो आणि झेप घेतल्यानंतर याला परिवारासहित भक्षण करून टाकतो.
जो साधक आहे, मनुष्य आहे, तो जर पुत्रादिकांच्या ठाई आणि आपल्या परिवाराच्या ठिकाणी आसक्त राहून संसार सुखमय म्हणून वागत असतो, त्याला अशाच प्रकारे काळ भक्षण करत असतो. श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात की जसा बहिरी ससाना कबुतरावरती झेप घेऊन त्याच्या परिवाराला नष्ट करतो, तशा राजा तुझ्याही परिवाराला एक दिवशी हा काळ जो आहे तो काळाची उडी तुझ्यावरती पडेल आणि तू त्यावेळेस मृत्यू पावशील, तुझ्या परिवारासोबत संपून जाशील. यामुळे मुमुक्षु जर कोणी असेल, ज्याला मोक्षाची प्राप्ती, देवाची प्राप्ती करून घ्यायची आहे, त्यांनी या सर्वांपासून अलिप्त राहावं. आता हे जे वर्तन आहे हे वर्तन साधकासाठी सांगितलेलं आहे. जो संन्यासी व्यक्ती असेल, मध्ये एका जणांनी प्रश्न केला होता की दीक्षा घेतल्यानंतर काय करावं, दीक्षा घेऊन कुठं राहावं. दीक्षा घेतल्यानंतर सर्वात प्रथम सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमच्या गोत्राचा, परिवाराचा, संबंधियाचा त्याग करता आला पाहिजे. तो त्याग जर तुमच्याच्याने होत नसेल तर मग तुम्ही फक्त वस्त्र बदलत आहात, तुम्ही फक्त कपडे बदलत आहात. महानुभाव संप्रदायामध्ये बरीचशी आता मंडळी परिवारामध्ये राहायला लागलेली आहे. पूर्वीच्या काळी परिवारामध्ये राहत नव्हते, उलट परिवारातून निघून ही माणसं जंगलामध्ये राहायची. पण हिंदू संस्कृतीनुसार जर बघितलं तर वानप्रस्थ आश्रम हा शेवटचा आश्रम आहे. संन्यास घेतल्यानंतर तुम्हाला वनात राहता आलं पाहिजे, बाहेर राहता आलं पाहिजे. कमीत कमी नाही जास्त लांब राहत आहेत, परंतु कमीत कमी परिवारापासून तरी लांब राहा. आपण ज्या परिवारामध्ये संसार साधला केला त्याच परिवारासोबत राहून जर तुम्ही परमार्थ साधण्याचा प्रयत्न करत असाल तर हे काडीवरती बसून समुद्र पार करण्यासारखे आहे. ती काडी कधीतरी बुडून जाणार आहे. एखाद्या छिद्र पडलेल्या नावेमध्ये बसून समुद्र पार केल्यासारखे ती नावही कधीतरी बुडून जाणार आहे. म्हणून असा परमार्थ कधीही साध्य होत नाही. तो साध्य करण्यासाठी तुम्हाला परिवाराचा त्याग करावा लागेल. जे साधक भविष्यामध्ये वासनिक होण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत, नामधारक त्यांची अवस्था आहे, परंतु पुढं वासना आहे, त्यांची इच्छा आहे की आम्ही कधी ना कधीतरी ईश्वराला शरण जाऊ, ईश्वराचा संन्यास घेऊ, धर्म करू. त्यांच्याकडून बाकी काही त्याग हो न हो, कारण तुम्हाला तुमच्याकडं त्याग करण्यासारखं दुसरं आहे तरी काय हो? प्रॉपर्टीचा जर त्याग कराल म्हणाल तर प्रॉपर्टी ही काही तुम्ही व्यक्तिगत कमवलेली नाही आहे, ती इकडून तिकडं पडलेली वस्तू होती, ती फक्त तुम्ही गोळा केली तुमच्या स्किलनुसार. आणि मग जे संबंधी आहे ते संबंधियांचा पूर्वसंबंध असल्याकारणानं ते तुमचे आहेत, ते तुम्हाला त्याज्य करता आले पाहिजे, त्यांचा तुम्हाला त्याग करता आला पाहिजे. म्हणून ह्या कबुतराला श्री दत्तात्रय प्रभूंनी गुरु मानलेले आहे. नववा श्री दत्तात्रय प्रभूंचा जो गुरु आहे तो अजगर आहे. हा अजगर जसा मनामध्ये भय न बाळगता फक्त प्रारब्धावरती विश्वास ठेवून एकाच ठिकाणी पडून असतो आणि म्हणतात 100-100 150-150 वर्ष हे अजगर जगतात, एकाच ठिकाणी पडू नये तरी.
आणि ज्या ज्यावेळी जे जे मिळेल ते भक्षण करून तो संतोष पावतो. धन्यवाद, जे भेटेल ते खात असतो आणि तसाच गिळून घेतो, बाकी काही क्रिया करत नाही. त्याला अल्पस्वल्प अधिक कडू गोड असा काही विचार नसतो. जे भेटलं त्याने ते भक्षण केलं, आतमध्ये घेतलं आणि काही काळ खायला मिळालं नाहीच तरी तो घाबरत नाही आणि अंगात शक्ती असतानाही तिचा उपयोगही करत नाही. त्या पद्धतीने मुमुक्षु जो आहे, मोक्षार्थी जो आहे, देवाला ज्याला भेटायचे, देवाची प्राप्ती ज्याला करायची, त्यांनी आपल्या प्रारब्धावरती विश्वास ठेवून जे काही आपल्याला मिळालेलं आहे किंवा जे मिळणार आहे त्याचं भक्षण करून प्रसंगी काही मिळाले नाही तरी स्वतःच्या अंतःकरणामध्ये संतोष ठेवून, शांतता ठेवून, संयम ठेवून राहायचं असतं. स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू एका साधकाला म्हणतात की बाबा, तू तुझा टिळा जानवं काढून ठेवलेला आहे, पण वारंवार त्या टिळा जानवाच्या जवळ तू कशाला जातोय? त्या टिळ्या जानव्यामुळं तुला भोजन भेटणार आहे असं काही नाही आहे बाबा. शेवटी तुझ्या प्रारब्धामध्ये असेल तर तुला भोजन मिळेल, तुला मान मिळेल, तुला सन्मान मिळेल, तुला धन मिळेल, द्रव्य मिळेल, संपदा मिळेल. या सगळ्या पूर्वजन्माच्या गोष्टी आहे. तुम्ही आत्ता जे आहात हेही मागची शिदोरी तुम्ही आता सोडून खात आहात आणि मग इथून पुढं जे खाणार आहे ते आत्ता केलेलं तुमचं कर्म असणार आहे. म्हणून वर्तमानामध्ये ज्यावेळेस तुम्ही कर्म करता त्यावेळेस चांगली कर्म करा आणि भूतकाळामध्ये काही कर्म केलेली असेल त्याबद्दल माफी मागा. आता जर तुम्हाला सुख मिळत असेल तर समजून जा की भूतकाळातलं काहीतरी चांगलं कर्म आहे. पण ते सुख आल्यानंतर, ते पद आल्यानंतर, ती प्रतिष्ठा आल्यानंतर जर आपण चुकीचं वागत असू, त्या पदाचा, त्या प्रतिष्ठेचा दुरुपयोग करत असू, त्या संपत्तीचा दुरुपयोग करत असू, व्यसनामध्ये, खाण्यामध्ये, ऐशराम करण्यामध्ये जर उडवत असू, तर भविष्यामध्ये हीच धनदौलत, ह्याच प्रॉपर्टी, ह्याच काही गोष्टी आपल्याला शाप देऊन परत आपलं जीवन दुःखी होणार आहे. म्हणून प्रारब्धावरती विश्वास जरूर ठेवा, पण आपले प्रारब्धही चांगले आहेत का हेही विचार करणं गरजेचं आहे. आपण खरंच सत्कर्म केले का, आपण खरंच चांगले कर्म करतोय का, याचाही आपण विचार केला पाहिजे. प्रारब्धावरती विश्वास ठेवून बरीचशी माणसं मग चुकीचं वागतील, चुकीच्या गोष्टींना प्राधान्य देतील. असं जमणार नाही, असं होता कामा नये. काही माणसं म्हणतील मग बाबा अजगरासारखं पडून राहिलं तर सगळं काही मिळेल का हो? अरे दादा, तो दृष्टांत दिलेला आहे, तो प्रत्येकाने आपल्या अंगाने स्वीकारायचा नसतो किंवा हा देरेहरी खाटल्यावर कधीच नाही ना, काही ना काहीतरी कर्म करावे लागतील. तो अजगर प्राणी योनीला गेलेला आहे, हीन योनीला गेलेला आहे आणि त्याला तो स्वभाव दिलेला आहे किंवा त्याला तसं आयुष्य दिलेलं आहे, त्या पद्धतीनं तो राहत असतो. म्हणून आपल्याला राहून जमणार नाही. तुम्ही असं कितीही पडून राहा, तुमचे कर्म तुम्हाला बोलवत असतात, तुमचे कर्म तुमच्याकडून काम करून घेत असतात. म्हणून तुम्ही कितीही भिंतीच्या आतमध्ये कोंडून घेतलं, दरवाजाच्या आतमध्ये कोंडून घेतलं, तुमचं कर्म बरोबर त्या क्षणाला तुम्हाला बाहेर काढत असतं. म्हणून सत्कर्म करण्याची प्रवृत्ती ठेवावी. कितीही आपले डोहाकडं पाय ओढत असतील, वाईटाकडं पाय ओढत असतील, तरीही आपण चांगलं कसं करता येईल, याचा प्रयत्न करावा. आणि जीवनामध्ये नेहमी सदोदित ईश्वराचा आश्रय धरून जर तुम्ही जीवन जगले तर नक्कीच तुमची बुद्धीही चांगली होत असते आणि मग तुमच्या हातून कर्मही चांगले होत असतात. दहावा गुरु श्री दत्तात्रय प्रभूंचा जो महत्त्वाचा आहे तो आहे समुद्र. ज्या पद्धतीने समुद्र वर्षकाळामध्ये, पावसाच्या काळामध्ये, पावसाळ्यामध्ये नद्यांनी अपरिमित जल आणल्यास सुखी होत नाही किंवा न आणल्यास दुःखीही होत नाही आणि त्यामुळे त्याचा वर्धमान किंवा क्षीणतनु कृश होत नाही. समुद्र कधीही आटला असं आत्तापर्यंत कुठल्याही शास्त्रामध्ये लिहिलेलं नाही किंवा समुद्र उफाळून बाहेर झाला आणि त्याने जलप्रपोत केला, त्यांनी खूप मोठा प्रलय आणला, असंही काही होत नाही. सुनामी वगैरे मध्यंतरीच्या काळामध्ये आलेल्या होत्या. हे माणसाचेच काही चुकीचे पराक्रम आहेत, माणसानेच केलेल्या कुरघोड्या आहेत म्हणून निसर्ग कोपत असतो. मनुष्याने त्या समुद्राप्रमाणे राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे. कधी सुख मिळेल तरीही ठीक आहे, कधी दुःख मिळेल तरीही ठीक आहे. समुद्र ज्या पद्धतीने आपला स्वधर्म सोडत नाही, आपल्या ठिकाणी असलेला धर्म सोडत नाही, नद्या कितीही गोड पाणी घेऊन आल्या तरीही तो आपल्या स्वभावाप्रमाणे त्यांना खारट करून टाकतो. तसा एखाद्या संत सज्जनाचा जो स्वभाव आहे तो स्वभाव त्यांनी कितीही दुर्गुण पद्धतीचा माणूस त्याच्याजवळ आला, चांगल्या पद्धतीचा आला तरी त्यांनी त्याला धर्ममय करून सोडता आलं पाहिजे, त्याला आपल्याला चांगलं करून सोडता आलं पाहिजे. आणि वेळच्या वेळी समुद्र बघा, 15 दिवसाला ओटी आणतो, 15 दिवसाला भरती आणतो. 15 दिवसाला ज्यावेळेस भरती असते तर समुद्र सगळी बाहेरची घाण पोटामध्ये घेत असतो, पण 15 दिवसाला ज्यावेळेस ओटी येते त्यावेळेस ती सगळी घाण परत कचरा किनाऱ्यावरती टाकत असतो. आपल्याला सुद्धा चांगल्या ठिकाणून चांगलं, वाईट ठिकाणून वाईट जरी आपल्याला भेटत असलं, पण चांगलं आपल्या पोटामध्ये सामावून वाईट आपल्याला बाहेर टाकता आलं पाहिजे. बरीचशी माणसं समुद्रासारखी असतात आणि बरीचशी माणसं डबक्यासारखी असतात. आपल्या जीवनाचं डबकं बनवू नका. डबक्यामध्ये कुणाला आंघोळही करता येत नाही, कुणाला पाणीही पिता येत नाही, पण समुद्रामध्ये कमीत कमी आंघोळ तरी करता येते. कमीत कमी समुद्रामध्ये माशांचा जन्म होतो, हिरे माणिक मोत्यांचा जन्म होतो, अनर्घ रत्नांचा जन्म होतो. समुद्रामध्ये असे असे काही वनस्पती सापडतात की ज्याचा समाजाला उपयोग होत असतो. म्हणून त्या समुद्राप्रमाणे साधकाला विशाल अंतकरण ठेवून राहता आलं पाहिजे. तुम्ही तुमच्या परिवारामध्ये राहत असताना सुद्धा हा समुद्राचा गुण तुम्हाला घेता आला पाहिजे की परिवार बऱ्याच वेळा हाताच्या बोटांप्रमाणे कमी जास्त जशी बोटं असतात तशी माणसंही काही ना काहीतरी कमी जास्त बुद्धीची असतात, कमी जास्त स्वभावाची असतात. कोणी रागीट आहे, कोणी तामस आहे, कोणी क्रोधी आहे, कोणी प्रेमळ आहे, कोणी माणूस घाणेरडा आहे. हे परिवारामध्ये अशी काही माणसं असतात, कोणी खूप दुर्गुणी आहे, कोणी खूप खोडकर आहे, कोणी खूप उपद्रवी आहे. तर अशा पद्धतीनं घरामध्ये जरी माणसं असतील, पण जर आपण मुख्य असाल किंवा मोठे असाल तर घरामध्ये राहत असताना आपण आपलं अंतःकरण समुद्रासारखं विशाल ठेवलं पाहिजे. मोठं अंतःकरण जर तुम्ही ठेवलं, कारण बडन को क्षमा छोटन को अपराध, मोठ्या माणसाला क्षमा करता आली पाहिजे आणि छोट्या माणसाचे प्रमाद आपल्या पोटामध्ये लपवता आले पाहिजे. तसा हा समुद्राचा गुण श्री दत्तात्रय प्रभूंनी यदुराजाला सांगितलेला आहे की बाबा तुला जीवनामध्ये वागत असताना ह्या पद्धतीनं विशाल अंतःकरण ठेवता आलं पाहिजे. विशाल अंतःकरण जर ठेवलं तर तू तुझ्या दुःखांपासून मुक्त होऊ शकतो. आज बघा आपण 5 श्री दत्तात्रय प्रभूंनी सांगितलेले गुरु अनुभवलेत, ऐकलेत. एक समुद्र आहे, अजगर आहे, कपोत म्हणजे कबूतर आहे, सूर्य आहे आणि चंद्र आहे. हे पाचही गुरु तुम्ही लक्षात ठेवावे. चंद्राचा शीतल असलेला गुण घ्यावा, सूर्याचा सर्वांगीण असलेला पवित्र असलेला गुण घ्यावा. सूर्य कधीही अपवित्र होत नाही. ढग त्याच्या खाली येतात, त्याला ग्रहण लागतं, परंतु तो सूर्य परत परत तितक्याच ताकदीनं निखरत असतो, चांगला दिसत असतो. जो बहिरी ससाना <clears throat> त्या कबुतराच्या परिवाराला खातो, तसंच आपल्याला सुद्धा काळ कधी ना कधी संपवणार आहे, खाणार आहे, याची जाणीव ठेवून परिवारामधली माया ममता त्याग करून शेवटच्या क्षणाला का होईना परमेश्वराजवळ आपल्याला जाता आलं पाहिजे, त्या परमेश्वराला शरण <laughs> जाता आलं पाहिजे. आणि अजगरासारखं जे मिळेल, ज्याच्यामध्ये मिळेल, ठेविले अडंते तैसे चिरावे, त्याच्यामध्ये सुख मानावं, त्याच्यामध्येच आनंद मानावा आणि समुद्रासारखं विशाल अंतकरण ठेवावं. आपला धर्मसुद्धा समुद्रासारखा वाढला पाहिजे. आपला धर्म छोट्या डबक्यासारखा नाही, समुद्रासारखा वाढला पाहिजे. 2 गाठ्या 5 गाठ्या फक्त आपण करतो, त्याही मोजून करतो, त्याच्यामध्ये आपलं मन लागत नाही. तर असा धर्मही काही कामाचा नाही ना. धर्माला सुद्धा विशाल करा. आपल्या अंतःकरणामध्ये विशाल धर्म जर असेल तरच तो विशाल असा, विस्तारित असा आणि सर्व जगाला व्यापून असलेला परमात्मा आपल्या अंतःकरणामध्ये घर करेल, आपल्या अंतःकरणावरती कृपा करेल किंवा आपल्या जीवनावरतीही कृपा करेल. बंधूंनो, धर्माशिवाय जीवनामध्ये काहीच नाही आहे. माय माऊल्या बऱ्याचशा ऐकत असतात. आज जर भारतामध्ये बघितलं, ह्या माऊल्यांच्या जोरावरतीच, स्त्रियांच्या जोरावरतीच खऱ्या अर्थानं तुम्ही पुरुष जगत आहात. स्त्रिया घरामध्ये अविरतपणे सकाळ संध्याकाळ धर्म करतात, म्हणून आपल्या पुरुषांना बळ आहे. आपण पुरुष जगामध्ये पुरुषार्थ दाखवत असतो, पण कुठे ना कुठंतरी पाठीमागं आपल्यासाठी शुभचिंतन करणारी स्त्री कुठं ना कुठंतरी पुण्याचा भाग म्हणून आपली माता असेल, भगिनी असेल, पत्नी असेल, ती आपल्यासाठी शुभकामना करत असते, चांगली प्रार्थना करत असते. म्हणून आपण आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये नाव कमवत असतो. म्हणून त्या स्त्रीलाही धन्यता द्या, तिच्या धर्मालाही धन्यता द्या, आपणही तितकासा धर्माचरण करा. हेच आजच्यासाठी एवढंच. दंडवत प्रणाम.